मला फक्त करायला आवडतं, खायला नाही. तसं पण म्हणजे समोसा मला जास्त आवडत नाही. मला बटाटा घातलेलं जे असतं ना, बटाटवडा, समोसे असे पदार्थ नाही मी जास्त खात. हां, पाववडा आवडतो मला, पाववडा खाल्ला असता मी. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, 12 वाजले. व्हिडिओ एडिटिंग करता करता बराच उशीर झाला मला. आत्ता मग अशी मी व्हिडिओ अपलोडला लावला आहे आणि आता स्वयंपाक बनवते. तर आज आहे शनिवार, अंडा भुर्जी राहुल आणि राहुलच्या पप्पांसाठी. राहुलला अंडा भुर्जी खायची होती ना, तर भरपूर असा कांदा कापला आहे आणि एक टोमॅटो पण कापून घेतला. कांदा परतून घेते थोडासा गुलाबी रंगा होईपर्यंत.
आमच्या घरामध्ये नॉनव्हेजमध्ये फक्त जास्त अंडी खाली जाते. चिकन मटन शक्यतो आम्ही आणत नाही आणि आणलं तर मी टेरेसवरती शिजवते, खाली शिजवत नाही. अंडी आता सध्या राहुल जिमला जातो ना, तर मग त्याला रोजच उकडावी लागतात अंडी, त्यामुळे मग मी करते किचनमध्ये. पण चिकन मटन असं काही असलं ना तर मी डायरेक्ट टेरेसवरती चूल करते आणि त्यावरती करते. एक दिवस मी ते पण करणार आहे, चिकन बिर्याणी. बऱ्याच जणांना माझी अंडा बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी खूप आवडली. राहुल आणि राहुलचे पप्पा दोघे पण नॉनव्हेज खातात. पूजा आणि मी आम्ही दोघी खात नाही. असं नाही की आम्हाला आवडत नाही, पण पूजाचं लग्न जमल्यापासून तिने खाणं बंद केलं, कारण त्यांच्या घरामध्ये कोणीच नॉनव्हेज खात नाही आणि ते बनवत पण नाही. आणि मी पण 10-12 वर्ष झाली नॉनव्हेज खाणं बंद करून टाकले, कारण 10-12 वर्षापूर्वी मी 16 सोमवाराचं व्रत केलं होतं. तर ते व्रत केल्यानंतर नॉनव्हेज खात नसतात, त्यामुळे मग मी तेव्हापासून खात नाही. त्याआधी मी खायची. सर्व नॉनव्हेजचे पदार्थ मला आवडतात आणि आईच्या घरी कायम नॉनव्हेज व्हायचं ना लहानपणापासून, त्यामुळे मग मला ती सवय होती. आई माझी खूप छान नॉनव्हेजचे पदार्थ बनवते, खूप वेगवेगळ्या प्रकारचे. आई मटनची चिकनची भाजी खूप भारी बनवते. एक वेळेस मी तुम्हाला नक्कीच माझ्या आईची मटणाची भाजी रेसिपी ना शेअर करेल. कधी कधी तिने नॉनव्हेज केलं ना तर राहुलला आणि राहुलच्या पप्पांना दोघांनाही ती जेवायला बोलवत असते. त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच सांगेल आणि दाखवेल पण. चला आता चपात्यांची कणिक पण भिजवते आणि मग दाचीवरती ते टोमॅटो कांदा आहे ना वाफवला मी, थोडाफार मऊ पडला आहे टोमॅटो आणि कांदा वाफवताना थोडंसं मीठ टाकलं ना तर पटकन मऊ होतो. आता यामध्ये ना कोथिंबीर टाकली बारीक चिरून आणि काही मसाले टाकते आता. 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि थोडीशी लाल मिरची टाकली. लाल मिरची लाल तिखट खूप तिखट आहे माझं, तर थोडं कमीच टाकलं मी. हिरवी मिरची पण कापून टाकलेली आहे ना. आता हे सर्व काही चांगलं परतवून घेतलं आणि त्यानंतर आता यामध्ये 4 अंडी फोडून टाकणार आहे.
मंद आचेवरती फक्त 2-3 मिनटं अंडा भुर्जीला वाफ दिली. अंडा भुर्जी पण मस्त झाली आहे. एका साईडला माझ्या चपात्याही झालेल्या होत्या. आता राहुलला आणि राहुलच्या पप्पांना दोघांनाही जेवायला देते. भूक लागली होती त्यांना, 12:30 1 वाजत आलेला होता. आणि माझ्यासाठी काही वेगळी भाजी बनवली नाही आज मी, कारण रात्रीचा मसाले भात होता ना, तर तोच मी गरम करून खाल्लेला होता. मला मसाले भात आहे ना ताजा खाण्यापेक्षा शिळा खूप आवडतो, कारण मी कधी पण करताना थोडा एक्स्ट्राच करत असते, मला आवडतो शिळा. त्यामुळे आता दुपार झालेली होती. सकाळी मी ना बदाम शेक बनवलेला होता, तर तो फ्रीजरमध्ये ठेवला होता थंड होण्यासाठी. एकदम छान असा मस्त झालेला आहे. याचं मी ना प्रीमिक्स बनवलेलं होतं बदाम शेकचं, तर ते होतं फ्रीजमध्ये. तर मग मी म्हटलं चला आज खूप गरम होतं आहे ना, तर मस्त थंडगार बदाम शेक बनवला. दुपारच्या वेळेस गरम झाल्यानंतर असं काहीतरी मस्त थंडगार प्यावंसं वाटतं ना, त्यामुळे मग मी असं प्रीमिक्स बनवून ठेवत असते. जिरा मसाल्याचंही प्रीमिक्स मी बनवून ठेवलेलं आहे, ते तर संपलं, पण खूप छान झालेलं होतं. त्यामुळे आज बदाम शेक बनवला. राहुलला आणि राहुलच्या पप्पांना पण खूप आवडला. त्यांना दिल्यानंतर मग मी स्वतःला पण घेतला. दुपारची वेळ 1-1.5 तास माझी आरामाचीच असते, कारण सकाळपासून आपण कामच करत असतो. त्यामुळे मग मी दुपारी थोडा वेळ आराम करते, कमेंटला रिप्लाय देते आणि त्यानंतर मग 4च्या पुढे पुन्हा कामाची सुरुवात होते माझी.
मस्त गरम गरम समोसे, खस्ता खुसखुशीत समोसे बनवले आज मी. हे बघा मस्त झाले ना. राहुल दादाने पूर्ण काही खाल्ला नाही काय रे, थोडाच खाल्ला.
तब्येत वाढत चालली मम्मी, एवढं नाही खायचं आता तेलकट.
अरे एक तर खाय पूर्ण.
नको खाय ना तू, तू मजा कर मम्मी.
नको बाबा, मला फक्त करायला आवडतं, खायला नाही. तसं पण म्हणजे समोसा मला जास्त आवडत नाही. मला बटाटा घातलेलं जे असतं ना, बटाटवडा, समोसे असे पदार्थ नाही मी जास्त खात. हां, पाववडा आवडतो मला, पाववडा खाल्ला असता मी, समोसा नाही. पण खूप भारी झाले, खूप मस्त झाले, एकदम असे खस्ता खुसखुशीत. चला रेसिपी झाली माझी. आता राहुल चाललाय जिमला, मिस्टर गेले शेतात. भरपूर भांडी पडलेली आहे, सर्व काही किचन ओट्यावरची इकडे भांडी घासून घेते. गव्हाचं दळण पण करायचं आहे, ती पण कामं आवरायची आहे. तर चला मिस्टरांना देते आता. कुठे गेले पप्पा?
बाहेर तोंडात पाहिजे होत आहे.
हां का?
मिस्टर पण शेतामधून आले होते. शेतामध्ये सध्या काही काम नाही आहे, पण कांदे काढून ठेवलेले ना, तर ते कांदे सकाळी जाऊन उघडायचे, संध्याकाळी पुन्हा झाकायचे. रोजचं हे काम चालू आहे. सध्या आता कांद्यांचे बाजार आहे ना कमी आहे. जोपर्यंत कांद्यांचे बाजार वाढत नाही तोपर्यंत ते कांदे असेच ठेवावे लागतात. त्यामुळे मिस्टरांना रोज शेतात जावं लागतं. कांदे साठवण्यासाठी आम्ही चाळ पण केलेली आहे, पण चाळीत काही कांदे ठेवायचे नाही, कारण थोडाफार भाव वाढला ना तर कांदे विकून टाकू. चाळीमध्ये ठेवायसारखे एवढे जास्त कांदे पण नाही झालेले, कारण यावर्षी सिन्नरला खूप कमी पाऊस झाला. पाणी कमी असल्यामुळे आम्ही बाकीची जमीन सर्व काही पडीत ठेवलेली होती आणि फक्त 2 बिघेच कांदे केलेले, तर जास्त काही कांदे नव्हते. आणि शेतकऱ्याचं कसं असतं, थोडासा भाव जर वाढला तर पैसे पण चांगले मिळतात, म्हणजे आपला खर्च सोडून आपल्याला काहीतरी मिळतं. नाहीतर शेतकऱ्याचं काही खरं नाही, नुकसानच होतं, काही भेटत नाही. मागच्या वर्षी पण आमचे कांदे सर्व काही खराब होऊन गेले होते पावसामुळे, गरमीमुळे, त्यामुळे काही भेटलं नाही त्याचं. आता बघू ह्या कांद्यांचं काय होतं काय नाही. रेसिपी केल्यानंतर भरपूर सारे भांडे निघतात, सर्व काही भांडे घासून घेतले आणि किचन ओटा आता क्लीन करून घेते. किचन ओट्यावरती थोडं जरी खरकटं सांडलं ना लगेच लाल मुंग्या येतात, कारण माझ्या घराच्या पाठीमागे ना मोकळा परिसर आहे, तर मुंग्या आहे ना बाहेरूनच घरात येतात. तर ह्या मुंग्यांना पण खूप वैतागली मी, तरी पण मी मुंग्यांचा खडू किंवा जी पावडर मिळते ना मुंग्यांची ती आणून टाकते, घराच्या अवतीभोवती टाकते. तरी पण लाल मुंग्यांचं प्रमाण काही कमी झालेलं नाही आहे, सारखं स्वच्छता ठेवावीच लागते. आता किचन ओटा, शेगडी, शेगडीच्या मागे टाईल्स असते, टाईल्सवरती पण स्वयंपाक करताना बरंच खरकटं उडालेलं असतं, ते सर्व काही क्लीन करून घेतलं. त्यानंतर आता घराला झाडू मारून घेते. घराला झाडू मारताना 6च्या आधीच झाडू मारायचा, 6 नंतर घराला कधी झाडू मारू नये, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन आपल्या घरातून निघून जाते. त्यामुळे ही गोष्ट पण लक्षात ठेवा. सकाळी, दुपारी, इव्हिनिंगच्या आधी तुम्ही झाडू मारू शकता, पण रात्री किंवा इव्हिनिंगच्या टायमिंगला अजिबातही झाडू मारायचा नाही किंवा घरातला कचरा हा बाहेर टाकायचा नाही. तुम्ही डस्टबिनमध्ये घरात एखाद्या कोपऱ्याला टाकू शकता. अशा छोट्या छोट्या गोष्टी पाळल्यामुळे ना घरामध्ये सकारात्मकता असते. इव्हिनिंगची सर्व काही कामं आवरली आणि आता माझ्यासाठी मस्त थंडगार मसाला ताक बनवलं. आता ताक घेते, थोडा वेळ आराम करते, कारण गव्हाचं दळण पण करायचं आहे. हॉलमध्ये लाईट पण लावून दिलं आहे, कारण संध्याकाळच्या वेळेस आपल्या कोणत्याच रूममध्ये अंधार नसला पाहिजे, कारण इव्हिनिंगला सूर्यास्तानंतर बाहेर अंधार पडतो आणि अंधार पडल्यानंतर बाहेरच्या नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करतात. ते आपल्या घरामध्ये येऊ नये यासाठी सर्व रूममध्ये लाईट्स लावून द्यायच्या. जरी थोडंफार लाईट बिल वाढलं तरी वाढू द्या, पण कोणत्याही रूममध्ये अंधार नसला पाहिजे. आता मी इथे गव्हाचं दळण करते. गहू पण माझे घरचेच आहे, शरबती. तर या गव्हाच्या चपात्या खूप भारी होतात, पुरणपोळ्या पण एक नंबर होतात. गव्हामध्ये जास्त काही घाण नाही, साफ स्वच्छ केलेले आहे मशीनने, पण तरी पण मी एक हात मारून घेते, काडी कचरा काही दिसला तर काढून घेते. एकदा गव्हाचं दळण करून आणल्यानंतर ते मला 15 एक दिवस पुरतं व्यवस्थित. गव्हाचं दळण चक्कीमध्ये ठेवून आली. मिस्टर पण पॅकिंग करत होते मसाल्यांची. राहुल घरी नव्हता, तो जिमला गेलेला होता.
तर संध्याकाळी तो आल्यानंतर मग सर्व काही कुरिअर सेंटरला हे पॅकिंग करून देत असतो. रोजची आपली ऑर्डर असते मसाल्याची. आणि माझे मोठे दाजीना भारतामध्ये आले होते, ते सौदी अरेबियामध्ये असतात जॉबसाठी. तर ते वर्षातून किंवा 6 महिन्यातून घरी येत असतात आणि येताना मुलांसाठी एवढे सारे चॉकलेट्स घेऊन येत असतात वेगवेगळ्या प्रकारचे. मुलांना सर्वात जास्त चॉकलेटच आवडतं. तर त्यांनी खूप सारे दिले होते पूजासाठी, राहुलसाठी, आमच्यासाठी. तर त्यातलं हे मला खूप आवडलं. थोडंसं असं व्हाईट व्हाईट निघालं आतमध्ये, खूप भारी लागलं खायला.
काय ग?
एक कोणतंही एक घेणे, तुला जे आवडतं ते.
चॉकलेट एवढे कुठून आले?
अरे काका आले ना, काकांनी नाही का आणले.
हा हा, एकच मम्मी द्या, अजून एक दे.
रोज एकच.
नाही, एक अजून दे फक्त.
मी एक खाल्लं होतं मग अशी, इतकं भारी होतं.
थांब ना, थांब ना, पाहू दे. दाखव ना, बघू तर दे. हे एक घेतो ना एक तर.
घ्या हो तुम्हाला, घ्या ते मोठं घ्या. आजचा माझा संपूर्ण दिवस असाच गेला. आता रात्रीचं जेवण बनवायचं होतं, तर इथे मी साधा भात बनवला, शेंगदाणे घालून पातळ बटाट्याची भाजी बनवली. आज काही भाजीला काही नव्हतं, मार्केटमध्ये जायचं होतं पण मला वेळच भेटला नाही, त्यामुळे मग मी काही गेली नाही. बटाट्याची मस्त अशी पातळ भाजी, त्यानंतर गव्हाचं चक्कीमधून पीठ पण दळून आणलं, चपात्याही बनवल्या. आणि आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.